नमस्कार, मी supriya स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज बनवणार आहे मी छान असे थालीपीठ. तर इथे मी घेतली होती कणिक, त्यानंतर त्यामध्ये टाकलं आहे थोडं मीठ, त्यानंतर हळद, तिखट, जिरं आणि टाकायची आपल्याला थोडंसं धने पावडर, त्यानंतर टाकायची आहे भरपूर अशी तीळ आणि तिखट तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी जास्त करू शकता. थोडं तिखटसर असले ना थालीपीठ खूप टेस्टी लागतात. त्यानंतर इथे पालक चिरून घेतलेली होती मी आणि अशी बारीक पालक चिरून घ्यायची आहे आणि ती ह्या पिठामध्ये पूर्ण पहिले हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा मी कणिक छान भिजवून घेतलेली होती आणि त्यानंतर याला 5 मिनिट ठेवलं होतं रेस्ट करायला. आणि आता पहा छान गोळा मळले झालेला आहे मळून आणि याला तेल लावून एकदा पुन्हा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटा मोठा जसे तुम्हाला थालीपीठ लाटायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही एक गोळा घ्यायचा छोटासा. अशा पद्धतीने पातळसर एक थालीपीठ लाटून घ्यायचं. त्यानंतर तव्यावर टाकायचं. तव्याची एक साईड छान खरपूस भाजल्या गेली की पलटवून त्यावर तेल लावायचं आहे. त्यानंतर दुसरी साईड पलटवून पुन्हा त्यावर तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने छान असं खरपूस असं पालकाचं थालीपीठ इथे रेडी होणार आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने इथे मी थालीपीठ बनवलेलं आहे. तर त्यासोबत आहे टोमॅटोची छान चटणी, त्यानंतर लुंजीची रेसिपी याच्या आधी मी टाकलेली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये, पाहून घ्या, लाँग व्हिडिओ पण आहे. आणि छान असं थालीपीठ.